नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्यापूर्वी शासनाकडून अपात्र महिलांची यादी जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी अपात्र महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव कशा पद्धतीने शोधायचं आहे संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत, त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता अपात्र लिस्टमध्ये तुमचं नाव कशा पद्धतीने शोधायचं आहे संपूर्ण काही माहिती आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम मी जे काही वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. या ठिकाणी आल्यानंतर आता तुम्हाला तुमचं नाव अपात्र लिस्टमध्ये आलं आहे की नाही ते कशा पद्धतीने शोधायचं आहे संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत. परंतु आता या ठिकाणी संपूर्ण काही माहिती पाहण्याच्या पूर्वी म्हणजेच यादीमध्ये तुमचं नाव पाहण्याच्या पूर्वी आता या ठिकाणी तुम्हाला तुमची पात्रता चेक करायची आहे. मित्रांनो, पात्रता काय काय आहे आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं, त्यामुळे तुम्ही आता या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर आहे अपात्रता, म्हणजेच अपात्र लिस्टमध्ये तुमचं नाव कशा पद्धतीने शोधायचं आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आता या ठिकाणी अपात्र यादीमध्ये कोणकोणत्या महिला असणार आहेत ते एकदा जाणून घेऊयात, कारण की ठराविक दोन ते तीन नियम आहेत जे की महत्त्वाचे आहेत. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना माहिती नव्हतं, त्यांनी फॉर्म भरतेवेळी काहीच चेक केलं नव्हतं आणि त्यांनी डायरेक्ट फॉर्म भरून दिला होता आणि त्यांना लाडकी बहिणींना देखील पैसे आले होते. त्यामुळेच आता ठिकाणी अपात्र यादीमध्ये कोणकोणत्या महिला असणार आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. ज्यामध्ये सर्वात प्रथम अट आहे, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख आणि त्यापेक्षा अधिक आहे अशा सर्व लाडक्या बहिणी आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेपासून अपात्र राहणार आहेत. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. त्यानंतर दोन नंबरची महत्त्वपूर्ण अट म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात म्हणजे जी एस टी टॅक्स वगैरे भरतात अशा सर्व लाडक्या बहिणी आता या ठिकाणी अपात्र असणार आहेत. त्या ठिकाणी आता तीन नंबरची अट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किंवा याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आहे चार नंबर, तर आता ठिकाणी चार नंबरसुद्धा महत्त्वपूर्ण अट आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये दीड हजार किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असल्यास आता या ठिकाणी या सर्व लाडक्या बहिणी अपात्र असणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी खूप साऱ्या लाडक्या बहिणी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत, म्हणजे त्यांना महिन्याकाठी दीड हजार रुपये मिळतात, त्यामुळे आता या ठिकाणी त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याच खाली जर आलं तर आता ठिकाणी सर्वात खाली यायचं आहे आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वपूर्ण अट आहे ती म्हणजे सात नंबरची अट आहे. ज्या कुटुंबाकडे चारचाकी म्हणजेच फोर व्हीलर ट्रॅक्टर वगळून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ट्रॅक्टर सोडून ज्या महिलांच्या नावाने चारचाकी म्हणजे त्यांच्या घरातील कोणत्या तरी सदस्याच्या नावावरती चारचाकी गाडी असेल तर अशा सर्व लाडक्या बहिणी आता ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहे या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आले. तर आता ठिकाणी एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर हजार महिलांच्या नावे फोर व्हीलर आहे, म्हणजेच यांच्या घरातील सदस्यांच्या नावे फोर व्हीलर आहे आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत. त्यामुळे एवढ्या पंच्याहत्तर हजार महिला एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये अपात्र ठरणार आहेत या ठिकाणी स्पष्टपणे आपण कालच्या न्यूजमध्ये पाहिले आहे. त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यामध्ये लवकरच यादी येणार आहेत, त्यामुळेच आता ठिकाणी यादीमध्ये तुमचं नाव कशा पद्धतीने चेक करायचं आहे तुमचंसुद्धा लवकरच नंबर लावू शकतो. त्यामुळे तुमचं नाव आता यादीमध्ये कशा पद्धतीने चेक करायचं आहे अपात्र यादीमध्ये संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इथपर्यंत आला असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर आता ठिकाणी पाहू शकता वेबसाईटवरती आत्तापर्यंत लाडकी बहिणीचे किती फॉर्म आलेत, जवळपास एक कोटीच्या वरती फॉर्म आलेत आणि तेवढेच फॉर्म हे मंजूरसुद्धा झाले, त्या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता.
तर आता ठिकाणी हे झालं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यासाठी एवढं आलात ते म्हणजे अपात्र यादीमध्ये आमचं नाव कशा पद्धतीने शोधायचं आहे ते आम्हाला सांगा, तर ते पण सांगतो. त्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला आता या ठिकाणी एक पर्याय दिसत आहे अर्जदार लॉग इन. तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर वेबसाईट तुम्हाला सर्वात प्रथम यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा काही इंटरफेस शो होईल. त्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून घेऊयात. त्यानंतर तुम्हाला परत एकदा अशा काही पद्धतीने वेबसाईटचा इंटरफेस शो होणार आहे. हे ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. तुम्ही लाडकी बहिणीचा जेव्हा तुमचा फॉर्म भरता तो रजिस्टर मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही मोबाईल नंबर टाकला तर तुम्हाला लॉग इन होणार नाही, या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर आता ठिकाणी तुम्ही म्हणाल पासवर्ड आम्ही तर विसरलो, कारण की लाडकी बहिणीचा फॉर्म सुटून जवळपास पाच महिन्याच्या वर झालेत आणि या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणी त्यांचा पासवर्ड विसरला आहेत. त्यामुळेच आता ठिकाणी तुम्हाला तुमचा पासवर्ड कशा पद्धतीने चेक करायचा आहे ते सांगतो. त्यासाठी तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. आता या ठिकाणी खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत आहे, तुमचा पासवर्ड विसरलात, त्यानंतर इथे क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आता या ठिकाणी तुम्ही क्लिक करून घेताल त्यानंतर तुम्हाला परत एकदा तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही लाडकी बहिणीचा जेव्हा फॉर्म भरता तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. इतर कोणताही मोबाईल नंबर टाकू नका, त्यानंतर तुम्हाला लिंक येणार नाही. आता या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा म्हणजे काय, तर आता या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता इथं आपल्याला दिला आहे तीन नऊ पाच बारा. तर हा तसा तुम्हाला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता ठिकाणी सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड रिसेट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड लक्षात ठेवायचा आहे. पासवर्ड तुमच्या ध्यानात आल्यानंतर आता तुम्हाला परत एकदा मागे यायचं आहे. मागे आल्यानंतर परत तीच प्रोसेस, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला आता तुमचा पासवर्ड मिळाला असेल, कारण की आपण फॉरगॉट पासवर्ड केला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. परत एकदा खाली यायचं आहे आणि तुमचा जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा कसा टाकायचा आहे मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आपल्याला कॅप्चा काय आला आहे पाच पाच चौदा चौऱ्याऐंशी असा काही आपल्याला कॅप्चा आला आहे. तर ह्या कॅप्चा मी टाकून घेणार आहे आणि डायरेक्ट लॉग इन करणार आहे. तर तुम्हाला एवढं सर्व टाकून घेतल्यानंतर इथं पाहू शकता तुम्हाला एक लॉग इनचं ऑप्शन आलं आहे. तर या लॉग इनच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं अपात्र यादीमध्ये नाव आलं की नाही हे तुम्हाला पाहता येणार आहे. तर आता ठिकाणी मी सर्व माहिती माझी एकदा फिल करून घेतो. तर आता ठिकाणी या महिलेची सर्व माहिती मी फिल केली आहे. त्यानंतर आता मी डायरेक्ट लॉग इन करणार आहे. तुम्हाला सुद्धा लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जसं आता ठिकाणी तुम्ही लॉग इन करून घेताल तर पाहू शकता तुम्हाला एक वरती एक पॉपअप आला आहे, तुमचं लॉग इन सक्सेसफुली झालं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर आता ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन आले आहेत, दोन ऑप्शन आले आहेत, ते म्हणजे केलेले अर्ज आणि दोन नंबरला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर आता ठिकाणी तुम्हाला केलेले अर्ज हा जो काही पर्याय आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर आता या ठिकाणी लॉग इन केल्याच्यानंतर तुमचा सर्व डेटा तुमच्यासमोर येऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या महिलेचा फॉर्म अप्रूव्ह आहे, म्हणजे तिला फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता शंभर टक्के मिळणार आहे. हिला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की हिचं नावाच्या समोर अप्रूव्ह असं दाखवत आहे, त्यामुळे हिला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. परंतु आता या ठिकाणी जर तुम्हाला अप्रूव्हच्या जागेवरती जर लाल अक्षरामध्ये जर तुम्हाला रिजेक्ट असं जर दाखवत असेल ना, तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, कारण की आता या ठिकाणी तुमच्या जे काही फॉर्म आहे त्यामध्ये काहीतरी त्रुटी सापडले, जर तुमच्या जे काही उत्पन्न आहे ते अडीच लाखांच्या वरती गेलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये चारचाकी असेल किंवा तुमच्या घरातील आयकर भरत असेल, या सर्व डेटामध्ये जर तुम्ही फेल झाला असेल तर तुमच्या नावासमोर रिजेक्ट जर असं ऑप्शन येत असेल म्हणजे तुम्ही अपात्र यादीमध्ये आला आहेत आणि इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही. या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आता ठिकाणी तुम्ही दोन नंबरला पाहू शकता, संजय गांधी निराधार योजनेचे जर लाभार्थी असाल तर तुमच्या नावाच्या समोर येस असं ऑप्शन येईल. तर आता या ठिकाणी ही महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी नाही आहे, त्यामुळे हिच्या नावाच्या समोर नो असं दाखवत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जर तुमच्या नावाच्या समोर येस असं दाखवत असेल म्हणजे तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहात आणि तुम्ही अपात्र यादीमध्ये आलात आणि तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही. या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही सर्व काही माहिती या ठिकाणी स्पष्टपणे पाहू शकता, संपूर्ण काही माहिती या ठिकाणी देण्यात आली. त्यामुळे आता ठिकाणी तुम्हाला सुद्धा तुमचं नाव अपात्र यादीमध्ये आलं की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर आता ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या आत्तापर्यंत किती पैसे आलेत हे जर तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुम्हाला इथे एक रुपयाचं ऑप्शन दिसत आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आता या ठिकाणी तुम्ही यावरती क्लिक करून घेताल त्यानंतर तुम्हाला तुमचं सर्व डेटा ओपन होऊन जाईल. तर आता ठिकाणी पाहू शकता तुम्हाला किती तारखेला किती पैसे आलेत या ठिकाणी तुम्ही संपूर्ण काय माहिती या ठिकाणी पाहू शकता. त्यामुळे एकदा लॉग इन करून पहा, तुम्ही अपात्र झाला आहात, त्याचबरोबर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या आत्तापर्यंत किती पैसे आलेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये सर्व पैसे पेड आहेत, म्हणजे पैसे जमा झाले त्याच्या खात्यावरती. तर एकदा त्याला तीन हजार रुपये आले, त्यानंतर त्यानंतर दीड हजार रुपये आले, त्यानंतर परत एकदा तीन हजार रुपये आलेत, म्हणजे असे साडेसात हजार रुपये तिच्या बँक खात्यावरती जमा झालेत. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तर मित्रांनो अशा काही पद्धतीने तुम्हाला अपात्र यादीमध्ये नाव चेक करायचं आहे. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यावा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.